नळवाडपाडा येथे दारूबंदीसाठी मोठ्या संख्येने महिलांचे आंदोलन. नळवाडपाडा येथे दारूबंदीसाठी गावातील सरपंच हिरामण गावित व गावातील ग्रामस्थ सदाशिव चौधरी, मनोहर गवळी, रामदास महाले, साहेबराव गवळी, माणिक वाघेरे, दीपक चौधरी, हेमराज चौधरी, संजय चौधरी मोठ्या संख्येने सर्व गावातील महिला वर्ग उपस्थित. ग्रामपंचायत येथे नियोजन व चर्चा करून दारूबंदीसाठी निर्णय घेण्यात आले व सर्व महिलांनी गावागावात जाऊन दारूबंदी व घोषणांच्या आवाजात जनजागृती केली. तसेच गावातील व मळ्यातील दारूचे अड्डे बाटल्या फोडून नष्ट करण्यात आले. यासाठी गावातील सर्व महिलांनी व नागरिकांनी सहभाग घेऊन नळवाडपाडा शिवारातील दारूबंदी विरोधात महिलांचे मोठ्या संख्येने आंदोलन करण्यात आले. आम्ही सर्व महिला व ग्रामस्थ तहसील कार्यालय दिंडोरी येथे जाऊन हे तहसील कार्यालयात अर्ज सादर करण्यात आले आहे. त्यामध्ये आमच्या गावामध्ये दारू, गांजा, गुटखा, जुगार असे अनेक प्रकारचे अवैध धंदे चालू आहे व त्यामुळे गावातील तरुण वर्ग तसेच शाळा महाविद्यालयातील मुले व्यसनाधीन झाले असून गावात गैरप्रकार वाढले आहे. शाळेत दारू जाणे, ग्रामपंचायतमध्ये तसेच सार्वजनिक ठिकाणी वादविवाद करणे, दारू पिऊन पत्नी, आई, वडील, लहान मुले यांना त्रास देणे असे अनेक प्रकार सध्या गावात बऱ्याच दिवसापासून चालू आहेत. आम्ही वारंवार सांगून पण ऐकत नसल्यामुळे आपण आमच्या नियोजनाचा योग्य विचार करून संबंधित धंदे करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करावा अशी आम्ही निवेदनाद्वारे सर्व महिला वर्ग विनंती करीत आहोत.